तर निवडणुकीचा अधिकार प्रत्येक माणसाला आहे, त्याला त्याचा नगरसेवक निवडून आणायचा अधिकार आहे. जर निवडणूकच होणार नसतील तर मग त्या माणसाला त्या जो अधिकार आहे मतदान करण्याचा आणि आपला नगरसेवक निवडून आणायचा, तो अधिकार संपवला गेला आहे. याच्या आधी असं एकदा घडलं होतं, ज्या वेळेला एक अपक्ष सगळेच अर्ज बाद केले होते, त्यावेळेला टी चंद्रशेखर की कोणीतरी निवडणूक आयुक्त होते, त्यांनी त्या भागात पुन्हा निवडणूक लावली की असं होऊ शकत नाही, निवडणूक नाही होणार. मला वाटतं आत्ता जे निवडणूक आयुक्त आहेत त्यांनी अशा प्रकारचा निर्णय घेतला पाहिजे.
तुम्हाला वाटतं निवडणूक आयुक्त जे आहेत ते हार्ड अँड फास्ट निवडणुकी संदर्भात काही निर्णय घेतात किंवा कारवाई संदर्भात निर्णय घेतात?
अहो, हे सगळे विकली गेलेली माणसं आहेत. मी परत सांगतो, निवडणूक आयोग म्हणजे कोण? आत्ता जे निवडणूक आयोग म्हणजे जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी, त्या त्या महानगरपालिकेचे उपायुक्त, सहाय्यक आयुक्त, हेच निवडणूक आयोग म्हणून काम पाहत आहेत ना. अहो, ही रोज त्या मंत्री महोदयांच्या घरी भांडी घासणारी लोक ही काय आम्हाला न्याय मिळवून देणार आहे? म्हणजे परवाच्या दिवशी ज्या आरो होत्या ठाण्यामध्ये 5 सीट बिनविरोध आल्या, त्यातल्या 3 सीट कुठे आल्या माहिती आहे का? ज्या आरोंच्या विरोधात आम्ही आंदोलन केलंय ना, ज्यांनी अर्ज बाद केले होते, तिथे 3 निवडून आलेले आहेत. आता त्या आरोंवर पुढची निवडणूक निष्पाप होईल याच्या बाबतीत काय आम्ही हे बाळगायचं? होऊच शकत नाही तिथे निवडणूक.
या सगळ्या बाबतीत राज ठाकरे यांचं काय मत आहे, त्यांच्याशी तुम्ही बातचीत केली?
तुमचा एक
बघा, आम्ही सन्माननीय राजसाहेबांनी आमच्याकडनं आत्ता काय कल्याण डोंबिवलीतली ठाण्यातली परिस्थिती समजून घेतली आणि मला वाटतं त्यांच्या भाषणातून त्या सगळ्या गोष्टी येतीलच. आम्ही त्यांना काही प्रूफ दिलेले आहेत, जसं मी कोपरीतलं म्हटलं की त्याच्या बाबतीमध्ये ज्या आमच्या उमेदवारांना ऑफर देण्यात आल्या त्याचा एक व्हिडिओ आहे आमच्याकडे, तो आम्ही आता साहेबांना दाखवला आहे आणि मला वाटतं भविष्यात ते येतील सगळ्या गोष्टी समोर. पण परत ते देखील म्हणाले की अशी निवडणूक मी कधीही पाहिली नाही, असं राजसाहेबांचं वाक्य होतं. मी एवढे वर्ष बाळासाहेबांबरोबर निवडणूक पाहतोय, आत्तापर्यंत मी अशी निवडणूक पाहिली नाही की निवडणुकाच होऊन द्यायच्या नाहीत, उमेदवारच विकत घ्यायचे, हे असं कधीही याच्या आधी घडलं नव्हतं. पण भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना आता ह्या पातळीला देखील उतरले की निवडणुकाच होऊन द्यायच्या नाहीत. आता आज महानगरपालिकेला झालं, उद्या आमदारकीला होईल, खासदारकीला होईल. मला वाटतं याच्यावर सन्माननीय राजसाहेब बोलतील.
अनेकदा भाषणात
अनेक अनेक आरोंच्या गाड्या ज्या आहेत ते एकनाथ शिंदे यांच्या घराच्या बाहेर रात्रीच्या वेळी लागले होते. अनेक आरो त्यांना भेटण्यात देखील गेले होते.
का गेले होते यांची निवडणूक आयोगाने चौकशी केली पाहिजे ना. यातल्या एक दोन अधिक आरोना सस्पेंड करायला हवंय ना. प्रश्न विचारला जात नाहीये ह्या लोकांना. निवडणूक आयोग यांना कुठलाच प्रश्न विचारणार म्हणून ते बिंदास जाऊन एकनाथ शिंदेच्या घराच्या बाहेर गाड्या लावून बसत असतील. तर मला असं वाटतं की त्या आरोवर आम्ही कसा काय विश्वास ठेवायचा की यांच्या नेतृत्वात आमच्या निवडणुका लढल्या जाणार आहेत? नाही जाणार आमच्या निवडणुका निष्पाप.
आणखी एक महत्वाचा मुद्दा तुम्ही मांडला होता की 3 वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घ्यायचा होता, पण उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी उशिरापर्यंत उमेदवारी अर्ज मागे.
वेळ वाढवण्यात आली होती का? जेवढे उमेदवारी अर्ज स्वीकारण्यासाठी घेतली नव्हती?
नाही, त्याबद्दल मला एवढ्या डिटेल्समध्ये माहीत नाही आहे, पण 3 वाजेपर्यंत जर CCTV footage तिथले शोधले तर शिवसेनेचे किंवा भारतीय जनता पक्षाचे नेते अपक्ष उमेदवारांना बळजबरी तिथे घेऊन जाऊन अर्ज पाठी घेताना तुम्हाला दिसतील. मला वाटतं याच्या सगळ्याची एक चौकशी व्हायला पाहिजे, नाहीतर लोकशाही संपून जाईल आपल्याकडची. आमची तर इच्छाच मेली आहे निवडणूक लढायची. आज तुम्ही उमेदवार पळवलेत, उद्या तर पैसे वाटून आमचे कार्यकर्ते पळवायला सुरुवात कराल. निवडणूक लढायच्या कशाच्या भरोशावर? आमच्याकडे पैसे नाही आहेत, ज्यांच्याकडे पैसे आहेत त्या पैशाचा गैरवापर करतात.
मग या संदर्भात पुढे काही करणार आहात का?
मागच्या अनेक
आंदोलनाशिवाय तुम्ही अधिकाऱ्यांची जाऊन भेट घेणार आहात का?
आम्ही उद्या निवडणूक आयुक्तांची भेट घेणार आहोत आणि त्यांना जे काही 64 ठिकाणी या घटना घडलेल्या आहेत त्याच्या बाबतीतला पत्रव्यवहार करणार आहोत. म्हणजे आम्हाला कोर्टात जाण्याचा मार्ग मोकळा होईल. खरं तर त्यांनी आज जिल्हाधिकाऱ्यांना विचारलंय, पण शेवटी त्याच RO report देणार आहे ज्यांनी ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. सो तोच जर RO पुन्हा रिपोर्ट देणार असेल निवडणूक आयोगाला की नाही नाही सगळं बरोबर झालेलं आहे, तर मला वाटतं काय होणार नाही, यातनं काय होणार नाहीये. माझं मत आहे जे जे उमेदवारांनी अर्ज पाठी घेतलेत ना त्या सगळ्या उमेदवारांना एकदा विचारा की तुम्ही का पाठी घेतलेत. अचानक तुम्हाला असं काय साक्षात्कार झाला की नाही नाही आता हा उमेदवार खूप चांगला आहे? मग अर्ज भरताना किंवा फॉर्म भरताना तुम्हाला वाटला नव्हता का की हा उमेदवार खूप चांगला आहे? अचानक असं काय परिवर्तन झालं, तुमचं मतपरिवर्तन झालं की तुम्हाला अर्ज पाठी घ्यावेसे वाटले की पैशाने ते अर्ज पाठी घेतले?
तुम्ही कोर्टामध्ये देखील धाव घेणार आहात कधीपर्यंत?
उद्या आम्ही सोमवारी कोर्टात जाणार आहोत. आज उद्या कोर्ट बंद आहे, सोमवारी आम्ही कोर्टात गेल्याचं तुम्हाला पाहायला मिळेल.
या सगळ्यांचा
ठाण्याचा विषय असेल की मुंबईचाही विषय असेल?
नाही, सरसकट ज्या 64 ठिकाणी बिनविरोध निवडणूक झालेली आहे त्या सगळ्याच ठिकाणी का बिनविरोध इलेक्शन झालं आहे चेक करायला हवे.
निकालावरती याचा मोठा परिणाम दिसून येईल ज्या पद्धतीनं.
लोकशाही जिवंत असेल तर नक्की परिणाम दिसून येईल, लोक जिवंत असतील तर परिणाम दिसू येईल, पण असं वाटत नाही.
भरारी पथकावरही प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे.
कसलं भरारी पथक वगैरे हो, मी पुन्हा सांगतो, जे भरारी पथकात जे अधिकारी काम करतात ना ते कोण आहेत एकदा चेक करावं. कुठल्या तरी जिल्हाधिकारी कार्यालयात किंवा महापालिकेत काम करणारी लोक आहेत जी 5-5 वर्ष त्या नगरसेवकाच्या दबावाखाली काम करत असतात, त्यांचाच हे भरारी पथक आहे. काय नवीन दिल्लीवरनं कुठलं पथक नाही आलेलं आहे. म्हणजे ठाण्यातले आरोप कोण आहेत तर झोपडपट्टी पुनर्वसन विभागामधल्या उपायुक्त उपजिल्हाधिकारी आहेत. आता तुम्ही एवढ्या महत्वाच्या खात्यात काम करणारी महिला कशी काय यांच्या विरोधात जाणार आहे हो? नाही जाऊ शकणार.
मागच्या अनेक दिवसांपासून राजकारण्यांच्या तोंडात लोकशाही, संविधान, लोकशाहीची पाय असे सतत शब्द वापरले जातात.
शी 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 या या हे शब्द आता भारतामध्ये नाही राहिले आहेत. लोकशाही, संविधान वगैरे हे सगळं संपलेलं आहे. आता पुढच्या काही दिवसांनी राजेशाही येईल असं चिन्ह दिसायला लागलेलं आहे.
ही राजेशाही कुठल्या पक्षाची असेल?
आता हे बघा, भारतीय जनता पक्षाने ज्या पद्धतीने ही निवडणूक वळवलेली आहे ना, म्हणजे काल तर कॉम्पिटिशन लागली होती श्रीकांत शिंदेमध्ये आणि रवींद्र चव्हाणांमध्ये कॉम्पिटिशन लागली होती की कोण जास्त बिनविरोध खेचतोय, आणि त्याच्यानंतर मग पैशाच्या ऑफर चालू झाल्या नगरसेवकांना. म्हणजे मी तुम्हाला सांगतो, मी राजूदादा आम्ही दोघं जण त्याच्या कार्यालयात होतो. एका आमच्या उमेदवाराचा फोन आला आणि तो फोन ऑन होता, स्पीकरवर होता.
तर तो उमेदवार तिकडनं सांगत होता की दादा 5-5 कोटी, 5 कोटी रुपये देतात, काय करू? आता ज्या माणसाला 5 करोड रुपये मिळणार असेल तो कशाला निवडणूक लढेल? म्हणजे हे मी माझ्या कानाने ऐकलंय.
अशाने तुमच्या उमेदवारांचा आत्मविश्वास देखील कमी होतो, प्रचारात देखील मोठा परिणाम होतो.
हे बघा, आत्मविश्वास आम्ही लोक आहोत त्यांच्या पाठीशी खंबीर उभे की त्यांचा आत्मविश्वास कमी होणार देणार नाही.
तर
सन्माननीय राजसाहेबांच्या भाषणातनं अनेक गोष्टी येतीलच. विषय तो नाही आहे. विषय हा आहे की पोलीस खातं करतंय काय, निवडणूक आयोग करतंय काय, आणि अशा प्रकारे जर निवडणुका होणार असतील तर तुम्ही निवडणूक घेऊन 100-100 कोटी रुपये का खर्च वाया घालवताय सरकारचे? घेऊच नका निवडणूक.
अविनाश दा, आपण जर बघितलं तर शहराध्यक्षच जे आहेत तेच फॉर्म मागे घेतात. अगदी विश्वासाने साहेबांनी, तुम्ही लोकांनी त्यांना फॉर्म दिलेले असतात. कशा पद्धतीने याकडे बघता? कुठे इतकंच नव्हे तर त्या एका गोष्टीमुळे असंही होत आहे की तू मनसे कुठे सेटिंग करताय का, असा प्रश्न देखील उपस्थित होतोय.
अहो, मनसेचा काय संबंध? मनसेनी सेटिंग केली तर मी कशाला कॅमेरा समोर येऊन बोललो असतो? माणसं विकली जातात तो. आता ज्या माणसांना राजसाहेबांनी तळापासून मोठं केलं, चाळीतनं इथपर्यंत आणलं, आता त्यांना जर माती खावीशी वाटत असेल तर त्याला पक्षाचा काय दोष आहे ना? ही सगळी माणसं सन्माननीय राजसाहेबांनी मोठी केलेली आहेत. आज जे बिनविरोध आले आहेत ते मंदा म्हात्रे असतील किंवा इतर मराठ्यांची मिसेस असेल, हे कोण आहेत? हे राजसाहेबांनी उभी केलेली माणसं आहेत, ही राजसाहेबांनी निवडून आणलेली माणसं आहेत, राजसाहेबांनी चेहरा दिलेली माणसं आहेत. आता हेच जर विकले जात असेल तर आम्ही काय करणार ना? आमच्यासारखे प्रामाणिक कार्यकर्ते राजसाहेबांसमोर खंबीर उभे आहेत आणि आम्ही लढणार. हरलो तरी चालेल, पण न लढता हरलो असं कधी होणार नाही.
राज ठाकरे यांची तुम्ही भेट घेतली, काय नक्की चर्चा झाली?
आज काल नेमकं जो तुमचा उद्रेक बघायला मिळाला होता, तुम्ही आंदोलन केलं होतं उमेदवाराच्या विरोधामध्ये, काय नेमकी ती परिस्थिती होती आणि आज राज ठाकरे काय बोलले?
मला असं वाटतं की काल दिवसभर ज्या पद्धतीने उमेदवार विकत घेतले जात होते, उमेदवारांना बळजबरी फॉर्म पाठी घ्यायला सांगितलं जात होतं आणि त्याच्यानंतर काल संध्याकाळी आम्ही आंदोलन केलं. त्याचा एक फलित झालं की आज सकाळी निवडणूक आयोगाने जिल्हाधिकाऱ्यांकडे अहवाल मागितलेला आहे की या सगळ्या जागा कशा बिनविरोध झाल्या. पण माझं मत पुन्हा आहे की या सगळ्याची चौकशी व्हायला पाहिजे, कारण हे सगळे जे ज्यांनी ज्यांनी पाठी घेतलेत ते सगळे विकले गेलेले आहेत. सो यांच्या मोबाईलचा डेटा चेक केला पाहिजे की यांना कोणी कोणी कॉल केले, किती किती वेळा कॉल केले गेले, त्यांना मतदान केंद्रावरच्या CCTV footage check केले पाहिजे की ह्यांना मतदान केंद्रावर घेऊन कोण गेलं. जर हे सगळं पाहिल्यावर कळेल की ही सगळी निवडणूक ही पैशांनी विकत घेतलेली आहे आणि ही जे जे कोणी गेलेत 65 ठिकाणी जे बिनविरोध झालेले आहेत या ठिकाणी पैशाचा खूप मोठा व्यवहार झालेला आहे आणि लोकांमध्ये देखील त्यांचा संताप आहे. मला असं वाटतं की या सगळ्याची निष्पाप चौकशी झाली पाहिजे. सोमवारी या विरोधात आम्ही कोर्टात देखील चाललोय.
जाधव साहेब, तुम्ही असं म्हणताना म्हणाले होते की तुमच्या एका उमेदवाराला रात्री 3 वाजेपर्यंत फोन करून बोलवण्याचा प्रयत्न केला गेलाय.
मी त्या उमेदवाराचं नाव घेतलेलं आहे. त्या उमेदवाराने देखील आज सकाळी एक पोस्ट केलेली आहे आणि तिला आमच्या प्रभाग क्रमांक 20 कोपरी या भागातल्या त्या उमेदवार आहेत, त्यांना त्यांच्या मिस्टरांना जवळजवळ तिथल्या पमनानी नावाच्या जो त्यांच्या विरोधातला उमेदवार आहे त्यांनी 40 ते 45 कॉल केलेले आहेत. त्यांना रात्री 2 वाजता मुलुंड इथे भेटायला बळजबरी बोलवण्यात आलं आणि तिथे त्यांना 5 कोटीची ऑफर देण्यात आली. हे मी स्पष्ट बोलतो आहे आणि तुम्ही जर पाहिजे असेल तर त्याच्या मोबाईलचा डेटा मी तुम्हाला द्यायला तयार आहे. जिथे भेट झाली तो ठिकाणाचे CCTV footage check करा, तिथे ते तुम्हाला कळेल या गोष्टी घडलेल्या आहेत. आता आमचे अनिल माने आहेत, त्यांच्या घरी काल सकाळी 9 वाजल्या 8 वाजल्यापासून पोलीस जात होते. कशासाठी पोलीस जात होते, काय त्याच्या मागचा हेतू होता, या सगळ्या गोष्टी जर तुम्ही चेक केल्यात तर ही जी निवडणूक आहे, हे जो बिनविरोध जो पॅटर्न तयार झाला आहे हा जर आत्ता मोडला नाही ना निवडणूक आयोगाने तर भविष्यामध्ये लोक स्वतःची माणसं निवडणुकीच्या 6 महिने आधी दुसऱ्या पक्षात पाठवतील आणि निवडणुकाच होऊन देणार नाहीत.
त्यांची चौकशी होणार असं बोललं जातंय, तुम्हाला वाटतं की त्यामध्ये
खरं मी परत सांगतो, जर याची चौकशी खरोखर उत्तमरित्या झाली तर हे सगळ्या 64च्या 64 ठिकाणी पुन्हा निवडणूक घ्यावी लागेल. आणि खरं तर फक्त उमेदवार नाही ना, त्याच्या खाली एक नोटा नावाचा पण ऑप्शन आहे ना, बरोबर आहे. मग त्या नोटाचं काय करणार आहात तुम्ही? जर लोकांना आता असं आहे की त्या यादीमध्ये 4 उमेदवार आहेत, त्यातले 3 उमेदवार बाद झाले, एक बाकी राहिला. पण पुन्हा लोकांना एक अधिकार आहे ना नोटा नावाचा, मग तो नोटा आम्हाला दाबायला देणार आहात का निवडणूक आयोग? सो नोटा दाबायला दिल्यावरही कळेल तुम्हाला काय होणार आहे. पण मी परत सांगतो की अशा प्रकारे निवडणूक चालणार नाही.